सवन्यामध्ये कमरेपासून हा डोकं त्याचं बाहेर आहे आणि कमरेपासून खालचा जो भाग आहे तो भाग त्या सवन्यामध्ये घरामध्ये आहे. आणि तेवढ्यामध्ये गुणवंती नावाची गवळण उठली आणि आली, बघते तर काय एकही माठ दिसत नाहीये, सगळे माठ फोडून टाकले, काहीच दिसत नाही. दिवा होता, त्या लुकलुकणाऱ्या दिव्यामध्ये या पेंद्याचे कमरेपासूनचे पाय खाली दिसले, म्हणजे नक्कीच हा चोर असला पाहिजे. मग आता चोर हातात सापडला आणि साप हातात सापडला, माणसं काय करतात महाराज? अहो जीव जाईपर्यंत मारतात हो. पेंद्याचे पाय दिसले, तिनं लाटणं घेतलं, त्यानंतर मुसळ घेतलं, हात पुरत नव्हता म्हणून मुसळ घेतलं आणि नवऱ्याला उठवलं आणि जोर जोरानं मुसळानं त्याचे पाय बडवायला सुरुवात केली. इतका मारला पेंद्या, इतका मारला, साध्या शब्दामध्ये सांगतो त्याचे कपडे पिवळे जरद झाले. कृष्ण भगवंताला म्हणतो, कृष्णा सोड, परत नाही असं होणार. अरे पेंद्या अडकला कसा काय? देवा चुकीची कबुली दिली, म्हणले मला वाटलं ही विद्या शिकून घ्यावं रे तुझी, म्हणून डोळे उघडे ठेवले. देव म्हटले पेंद्या आता सोडवतो तुला, पण पुढे ज्यावेळेला यमाच्या तावडीत जाशील तिथं मात्र गै नाही बरं का, तिथं डोळे बंद केल्याशिवाय पर्याय नाही. अशा तऱ्हेनं भगवंताने पेंद्याला बाहेर आणलं. आता दुसऱ्या दिवशी गुणवंती उठली आणि कुठं गेली? नंदराजाच्या वाड्यावर गेली आणि यशोदेला काय सांगू लागली हे आपण उद्या पाहूया. गोपाल कृष्ण भगवान की, श्रीमद भागवत महापुराण की जय. सर्वांना विनंती आहे, झालेलं
महाराज, अं, दीपक दादांनी सांगितले उद्या चार वाजता सुरू केलं तरी चालेल.
पण ते चार वाजता केल्याच्या नंतर हा बर बर उद्याची जी आपली कथा आहे ती चार ते साडेपाच असेल.
चार ते साडेपाच मध्ये पंधरा वीस मिनिटं सुट्टी घेऊ, परत सहा ते आठ.
त्यानंतर पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक असेल. कलियुगातला अमृत तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि ते अमृत प्राशन केल्यानंतर बऱ्याच लोकांनी एक छोटीशी कंप्लेंट आहे की इथं बाहेर जाण्याची व्यवस्था नाही, तर तीही व्यवस्था आपण यांना सांगावं, तर तीही व्यवस्था या ठिकाणी आहे एका ठिकाणी, तर त्याही आपण त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यानंतर मग आपली जी नियोजित वेळ आहे मग उद्या ते विष्णू सहस्त्रनाम ते
थोडं दहा मिनिट वीस मिनिटं
बरं बरं वीस मिनिटामध्ये ती आपण आवरूया. आणि आणि बरोबर किती वाजता? चार, हा चारला कथा सुरू होईल.
चारला कथा सुरू होईल.
त्यामुळे आपला सर्व काही कारभार आटोपून घरी पतिदेव असतील, उद्या सुट्टीचा दिवस आहे, ते म्हणतील सात दिवस हा त्यांना घेऊन या.
त्यांना घेऊन या, त्यांना घेऊन या.
पण सगळेच काही पती हौशी नसतात, बिचाऱ्यांना आठ दिवस काम करावं लागतं, त्याच्यामुळं त्यांची सगळ्यात, कारण पती हा परमेश्वर आहे, त्यांची सर्वांगाने सेवा करून त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून उद्या आपण.